बाबा, मला गणपती सणासाठी नवीन फ्रॉक हवा आहे. सीमाच्या बाबांनी तिला कालच घेतला.
हो, तुला सुद्धा नवीन, अनुला देखील नवीन आणि आईला सुद्धा नवीन साडी मात्र घेणार.
बाबा, आणि तुम्हाला काय हो?
मला आहे ना तो कोमल दिदीच्या लग्नातील कुर्ता, तो माझ्यावरती छान वाटतो अशी तुझी आई देखील म्हणत होती.
बाबा, सण सर्वांचा आहे, सगळ्यांनी नवीन कपडे घ्यायचे, मग तुम्ही का तो जुना कुर्ता वापरायचा?
अनु, अगं तो मी एकदाच वापरला आहे. बरं रागीटबाई, मला सुद्धा घेतो काहीतरी नवं. बस.
गुड, हुशार माझे बाबा.
अहो, तुमचा राग कोण सहन करणार? ठीक आहे.
बाबा, मला या ताईपेक्षा महागडा ड्रेस हवाय.
हो लाडूबाई, तुला घेणार ना.
अहो बाबा, इको फ्रेंडली गणपती उत्सव म्हणजे काय? मला त्याच्यावरती निबंध लिहायचा आहे.
इको फ्रेंडली गणेशोत्सव म्हणजेच आराध्या, निसर्गाला हानी न पोचवता केले गेलेला गणेशोत्सव म्हणजेच इको फ्रेंडली गणेशोत्सव. समजलं तुला?
हो बाबा.
पण बाबा, बाप्पा तर या सृष्टीचा निर्माता आहे ना? पण बाबा, बाप्पामुळे या निसर्गाला कशी हानी पोचते हो?
हो बेटा, बाप्पाच आपल्या सर्वांचा तारणहार आहे. आपल्या विश्वासाचं अंतिम ठिकाण म्हणजेच बाप्पा. आपणच आपल्याला आणि या निसर्गाला त्रास देतोय, बाप्पा बिलकुल नाही. हा सण फक्त आता या सर्व गोष्टींचं निमित्त मात्र झालेलं आहे.
बाबा, निसर्गाला हानी कशी पोचते मग?
आपला बाप्पा हा शाडूच्या मातीने रूप घेतो आणि ती शाडूची माती पाण्यामध्ये सहज विरघळते. पण आता आपण थोडे मॉडर्न झालो, मॉडर्न टेक्नॉलॉजीचा यूज करू लागलो आणि बाप्पाच्या मूर्तींमध्ये सुद्धा आपण थोडे मॉडर्न झालो. बाप्पाची मूर्ती आता आपण प्लास्टर ऑफ पॅरिसने बनवू लागलो, ज्याला आपण POP सुद्धा बोलतो. आणि ही POP पाण्यामध्ये सहज विरघळत नाही, पाण्यातील जलचरांना त्रास मात्र देते, पाण्यातील इकोसिस्टमवरती मोठ्या प्रमाणात परिणामसुद्धा करते. आणि अशा प्रकारे ही POP आपल्या निसर्गावरती मोठ्या प्रमाणात परिणामसुद्धा करते.
बाबा, मग याचा परिणाम स्थानिक कलाकारांवर कसा होतो?
बेटा, आता कमर्शियल पर्पजसाठी या प्लास्टर ऑफ पॅरिसचा यूज होऊ लागला आणि त्यामुळे काय झालं, ज्या शाडूच्या मूर्त्या होत्या त्यांचं प्रमाण आता कमी होऊ लागलं. या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या कम्पॅरेटिव्हली शाडूच्या मूर्त्यांपेक्षा जास्त लवकर तयार होतात आणि त्यामुळे त्यांचं प्रमाण आणि त्यांची डिमांड ही मार्केटमध्ये वाढत चालली. आणि कमर्शियल पर्पजमुळे काय झालं तर कमर्शियल पर्पजमुळे आता मोठ्या प्रमाणात त्याचा इम्पॅक्ट हा लोकल कलाकारांवरती होऊ लागला. जे लोकल कलाकार शाडूच्या मूर्त्या बनवायचे त्यांच्यावरती आता या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांनी प्रेशराईज करायला सुरुवात तयार करू लागले, होऊ लागले. असे प्रकारचे परिणाम हे या शाडूच्या कलाकारांवरती किंवा लोकल कलाकार होती त्यांच्यावरती होऊ लागले.
हो, असं आहे का बाबा?
बाबा, आपणच या निसर्गाला त्रास देतोय, बाप्पा नाही.
बाबा, गणपतीचा रंग कसा वेगवेगळा कसा असतो आणि नैसर्गिक रंग कोणता असतो?
मुली, शाडूच्या मातीचा रंग हाच खरा नैसर्गिक रंग किंवा आपल्या बाप्पाचा खरा रंग.
मग बाबा, रासायनिक रंग आपण मूर्तीसाठी का वापरतो?
बाळा, हे रंग आपल्या मनावरती बसवण्यात आलेले आहेत. एक रासायनिक रंगांचा थर हा आपल्या मनावरती तयार झालेला आहे. हे मूर्तिकार बिचारे आपल्याला मूर्त्या सुंदर वाटाव्यात, सुरेख वाटाव्यात म्हणून आपल्या इच्छांची काळजी घेत असतात, आपले डिमांड कंप्लीट करत असतात आणि त्यामुळेच ते या रासायनिक रंगांचा वापर करत असतात. मूर्त्या सुरेख वाटणं हाच फक्त त्यामागचा हेतू असतो.
बाबा, मग या रासायनिक रंगांमुळे पाण्यातील जलचरांवर काय काय त्रास होत असेल?
बाळा, या रासायनिक रंगाने किंवा या रासायनिक रंगांच्या थरामुळे पाण्यातील ऑक्सिजन लेवल कमी होते आणि त्याचा परिणाम हा पाण्यातील जलचरांवर होऊ शकतो, त्यांचा मृत्यूसुद्धा जाऊ शकतो. आणि हेच पाणी जर इतर प्राणी प्यायले तर त्यांच्यासुद्धा हेल्थवरती मोठ्या प्रमाणात परिणाम होऊ शकतो. अशा प्रकारे या रासायनिक रंगांचे परिणाम हे दिसून येतात.
बाबा, या रंगाने प्रत्येकाच्या मनावर बाप्पाची श्रद्धा उमटते का हो?
नाही, रंग आणि झगमगाटीपेक्षा मोठी असते ती म्हणजे श्रद्धा. पण या समाजात आता श्रद्धा कमी होताना दिसून येते आणि वाढते ती म्हणजे खोट्या आणि दिखाव्याच्या श्रद्धेची झगमगाट.
बाबा, तुम्ही गणपती उत्सव कसा साजरा करायचे?
आम्ही तर साध्या पद्धतीने हा गणेशोत्सव साजरा करायचे. गॅसच्या बत्तीच्या प्रकाशात तसेच नारळीच्या झावळ्याच्या मदतीने मकर तयार केलं जायचं. त्यावरती मग वेगवेगळी फले किंवा फुले लावून मकर सजवलं जायचं. अगदी साध्या पद्धतीने आम्ही हा गणेशोत्सव साजरा करायचो. त्याचा आनंद हा खूप वेगळाच होता आताच्या झगमगाटीपेक्षा किंवा मॉडर्न लाईफपेक्षा.
बाबा, गॅस बत्ती कशी असायची?
गॅसबत्ती म्हणजे रॉकेलच्या इंधनावर जळणारी व लख्ख उजेड देणारी, आताच्या काळातील त्याला LED म्हणता येईल. आमच्या काळातील तो अगदी LED होता.
मग बाबा, आपण इतके फोकस लावून, इतके फोकस व वेगवेगळ्या लाईट्स लावून बाप्पाला त्रास का देतो?
बाबा, गणपतीच्या डोळ्यांना त्रास होत नसेल का?
आपल्या डोळ्यांच्या हवेसापोटी हे सर्व चालू आहे. आपल्या डोळ्यांना रंगीन वाटावं म्हणून हे सर्व चालू आहे. विदेशी झगमगाटीने आणि वेगवेगळ्या लाऊडस्पीकरने हा सण आता एखाद्या क्लबसारखा मात्र होऊन गेलेला आहे.
बाबा, यावेळेस आपण एकदम साध्या पद्धतीने मकर सजवू, जेणेकरून बाप्पाला त्रास होणार नाही.
हो बाबा, त्यामुळे निसर्गाला त्रास होणार नाही.
हो, यावेळेस नक्की आपण टाकाऊपासून टिकाऊ असं मकर सजवू.
बाबा, लोकमान्य टिळकांनी हा सण सर्वांनी एकत्र येऊन साजरा करावा म्हणून सुरू केला होता ना हो? मग आपण वेगवेगळे का साजरे करतो?
हो बाबा, मोठे काका, छोटे काका आणि आपण एकत्र मिळून गणपती उत्सव का साजरा करीत नाही?
हो, आता प्रत्येकाला प्रायव्हसी पाहिजे. प्रत्येकाला जशी पर्सनल लाईफमध्ये प्रायव्हसी पाहिजे, तशी आता प्रत्येकाला या सणांमध्ये सुद्धा प्रायव्हसी पाहिजे. प्रायव्हसी खूप मॅन्डेटरी झालेली आहे.
पण बाबा, हे सण एकजुटीचे आहेत ना हो, मग आपण आपल्या कुटुंबापासून दूर का?
हो, बरोबर आहे तुझं. जुन्या पिढीसारखा संवाद आता या पिढीमध्ये नाही राहिला. जुन्या पिढीमध्ये जसे संवाद होत होते त्या टाईपचे संवाद आता या पिढीमध्ये आपल्याला दिसून येत नाही. आणि त्यामुळेच प्रत्येकाला आता प्रायव्हसी खूप महत्त्वाची वाटू लागली आहे. प्रायव्हसी नावाचा अजेंडा आता प्रत्येकजण मिरवत आहेत.
अहो बाबा, मग या सणाचा फायदा काय आहे?
फायदे खूप आहेत बाला, पण आजकाल नाती दुरावत चालले आहेत. सख्खे भाऊ एकमेकांना 8 दिवससुद्धा ॲडजस्ट करू शकत नाहीत. सण फक्त आता हा नावापुरता राहिलेला आहे, बाकी नाती मात्र दुरावत चाललेली आहेत.
बाबा, मोठे काका, छोटे काका आणि आपण एकत्र हा सण साजरा करूया का?
हो, मी बोलतो दादा आणि भाऊशी. या वर्षीचा गणपती व गणपतीची आरती आपण सर्व एकत्र मिळून सहकुटुंब करू.
बाबा, मला समजत नाही, लोक दारूच्या नशेत जास्त आणि भक्तीच्या नशेत कमी का दिसतात?
हो बाबा, हे चित्र आता जास्त दिसून येतंय.
हो, आता प्रत्येकाची जीवनशैली बदलून गेली आहे. प्रत्येकजण आता वेस्टर्न कल्चर फॉलो करत आहे. त्यामुळे कदाचित या गोष्टी आजकाल समाजामध्ये जास्त दिसून येत आहेत.
पण बाबा, हे सण व्यसनासाठी नाहीत ना हो?
हो, समाजाचे चित्र आता व्यसनाकडे जास्त झुकलेलं दिसून मात्र येतं.
बाबा, मनोरंजनासाठी जाखडी आणि भजन सारख्या गोष्टी आहेत, मग हे व्यसन कशाला?
आता या गोष्टींकडे काहीच लोक बघतात, काहीच लोक सहभागी होतात. जाखडी आणि भजन हे समाजाचे मनोरंजन तसेच प्रबोधनाचं काम करतात. पण आताची तरुण पिढी ही मोबाईलच्या दुनियेमध्ये आणि शहरीकरणाने व्यापून गेलेली आहे आणि समाज हा एकटेपणाने व्यापून गेलेला मात्र दिसून येतो.
बाबा, मला सांगा, आपण विसर्जनाच्या वेळेस डीजे का लावतो?
बाबा, ते ढोल ताशे किती छान वाजतात ना हो?
हो, ढोलताशे तर या सणाची शान आहेत, पण हल्ली त्यांचा वापर हा खूप कमी होत चाललेला आहे. हल्ली सनई तर कुठे वाजतच नाही. कालाच्या ओघात हरवली बिचारी. आजकाल यांची जागा डॉल्बी आणि डीजेने घेतली. मिरवणुकीमध्ये आयटम सॉंगसारखी गाणी वाजतात. मिरवणूक चालू आहे की तमाशाचा खेळ चालू आहे हेच कळत नाही.
बाबा, हे भोंगे व डीजे बाप्पाच्या कानाला त्रास देत नसतील का?
समाजाच्या कानाला जे प्रिय वाटतं तेच इथे वाजतं. बाप्पाचं इथे काही नाही चालत.
बाबा, आपण विसर्जनाच्या वेळेस हार व फुले का बाप्पासोबत का विसर्जन करतो?
बाबा, ते आपण आपल्या बागेमध्ये टाकू शकत नाहीत का हो? त्याने कंपोस्ट पण तयार होईल ना?
हो, दरवर्षीप्रमाणे ते आपण आपल्या परसबागेत टाकू. त्यामुळे आपली परसबाग लवकरच फुलून येईल आणि या फुललेल्या फुलांप्रमाणे बाप्पाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी.
मग काय लिहिशील निबंधामध्ये आरू?
ओके.
असे उत्सव साजरे नसतात करायचे, जगायचे असतात.
श्रद्धा ही रंग आणि झगमगतेपेक्षा खूप मोठी असते.
श्रद्धा ही मूर्तीच्या आकारापेक्षा मोठी असते.
श्रद्धा ही व्यसन आणि गोंगाटापेक्षा खूप मोठी असते.
मग तुम्ही यावर्षी गणपती उत्सव कसा साजरा करणार?
कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
गणपती बाप्पा.
मोरया.